नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटारची खूपच चटपटी, झणझणीत आणि चविष्ट चाट. ही रेसिपी एकदम छान आहे. लगे तुम्ही चाट तर अनेक प्रकारच्या खाल्ल्या असतील, पण अशी मटारची चाट नसेल खाल्ली. सध्या मटारचा सीझन चालू आहे, तर ही चाट नक्की ट्राय करून पहा, खूपच छान होते. चला तर मग आपण साहित्य पाहूया, यासाठी काय काय लागणार आहे. हे बघा, मी मटार घेतलेले आहेत. हे एक पाव मटार आहेत. पूर्ण मी शेंगा ह्या सोलून घेतलेल्या आहेत मटारच्या. हे ही पुदिन्याची चटणी घेतलेली आहे, इमलीची चटणी घेतलेली आहे, थोडीशी थोडीशी शेव घेतलेली आहे, चाट मसाला, काळं मीठ, ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता. एक टोमॅटो कट करून घेतला, एक कांदा घेतला, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, एक लिंबू कट करून घेतलं आणि हा बटाटा एक घेतलेला आहे, हा उकडून चांगला थोडासा मॅश करून घेतलेला आहे आणि चवीपुरता आपल्याला मीठ लागणार आहे त्यासाठी. हे सर्व साहित्य आता आपण हे बघा, हे सगळं साहित्य मी तुम्हाला डबल एकदा दाखवते. हे बघा, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे, तुम्हाला हवं असेल, पाहायचं असेल तर. ही मी पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे. पुदिना, कोथिंबीर, त्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या दोन तीन, आणि एक मिरची टाकलेली आहे आणि अशी पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि ते मटार आपण त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. हे बघा, मी त्याच्यामध्ये मटार टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालं, आता छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मटार फ्राय करून नसेल घ्यायचे तर तुम्ही मटार उकडून पण घेऊ शकता पाण्यामध्ये, पण पाण्यामध्ये उकडल्यापेक्षा फ्राय केलेले मटार छान लागतात. हे बघा, छान असे लगे भाजून घ्यायचे तेलामध्ये त्याला आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडंसं. मीठ मटार भाजताना टाकायचं, म्हणजे मटार ओले असतात तर त्याला पाणी सुटतं आणि पूर्ण मटारमध्ये छान लगे मीठ मुरल्या जातं, म्हणून मटारला आपल्या छान चव येते. त्यासाठी मीठ मटार भाजतानाच मीठ टाकून द्यायचं त्यामध्ये. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी किती छान लगे मस्त त्याला लगे पाणी सुटलेलं आहे मटारला आणि ते मीठ पूर्ण त्याच्यामध्ये छान मुरल्या जातं. आता मटार आपले चांगले भाजलेत, आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता एका टोपल्यामध्ये छान ते मटार काढून घेते, गरम गरम छान आहेत. आता हे सगळं साहित्य बाकीचं आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आता मी त्यामध्ये बटाटा टाकत आहे. चाट म्हणलं तर बटाटा पाहिजेच, बटाटाशिवाय ते चाट होऊच शकत नाही. हे उकडलेला एक बटाटा टाकून घेतलेला आहे मी त्यामध्ये आणि आपल्याला याच्यातलं आता थोडं थोडं साहित्य टाकायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
टोमॅटो टाकत आहे मी. हा एक टोमॅटो कट करून घेतला, पण आपल्याला थोडासा कट टाकायचा, कारण की आपल्याला याच्यातलं थोडं थोडं साहित्य वरून गार्निशिंगसाठी ठेवायचं आहे, म्हणून मी थोडासा टोमॅटो ठेवलेला आहे. याच्यामध्ये एक कांदा पण टाकत आहे, त्याच्यातला कांदा पण थोडासा ठेवत आहे. सेम आपल्याला मिरची पण तसंच करायची, मिरची थोडीशी ठेवायची आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आणि थोडीशी गार्निशिंगसाठी राहू द्यायची कोथिंबीर. हे बघा, आपण हे थोडं थोडं साहित्य सगळं ठेवलेलं आहे नंतर टाकण्यासाठी. आता आपल्याला त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेत आहे मी, ऑर्गॅनो टाकत आहे. चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी पण चालतं. हे बघा, आता त्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकून घेत आहे. याच्यातलं सर्व साहित्य आपल्याला थोडं थोडं नंतर गार्निशिंगसाठी ठेवायचं आहे. थोडंसं काळं मीठ टाकलं, थोडंसं ठेवलेलं आहे. चाट मसाला पण सेम आपल्याला तसाच करायचा आहे, थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडासा ठेवायचा आहे. हे बघा, आता त्याच्यामध्ये शेव टाकून घेत आहे मी. ही बारीक चाटवर पाणीपुरीसोबत आपण जी शेव खातो वरून, ती शेव आहे. ही थोडीशी टाकलेली आहे, थोडीशी ठेवलेली आहे. आणि ही इमलीची चटणी आहे, इमलीची चटणी पण थोडीशी टाकत आहे मी त्यामध्ये आणि थोडीशी ठेवत आहे. हे बघा, आणि ही पुदिन्याची चटणी आहे. हे बघा, पुदिन्याची चटणी पण सेम आपल्याला तशीच करायची, थोडीशी टाकायची आहे. आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ टाकायचं, कारण की आपण मटार भाजताना छान मीठ टाकलेलं होतं त्यामध्ये, त्यामुळे थोडंसं आत्ता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये मी अर्ध लिंबू टाकत आहे. हे बघा, अर्धा लिंबाचा आपल्याला रस त्यामध्ये टाकायचा आहे आणि अर्ध लिंबू नंतर गार्निशिंगला आपल्याला वरून टाकायचा आहे. हे बघा, ते पूर्ण मिक्स करून घेत आहे. छान लगे चाट एकदम चटकदार मस्त लगे. तुम्हाला जर तोंडाला चव येत नसेल किंवा असं काहीतरी नवीन खावं असं वाटत असेल, बाहेरचं खाणं काही हेल्दी चांगलं नाही, हेल्दी पण नसतं बाहेरचं, त्यामुळं घरीच असे नवीन नवीन पदार्थ करायचे छान छान आणि घरीच खायचे. हे बघा, एकदम छान मस्तपैकी त्याला हलवून घेतलेला आहे. आता मी गार्निशिंग करून घेत आहे. आता मी एकाच बाउलमध्ये घेत आहे, त्याची गार्निशिंग करून दाखवत आहे तुम्हाला मी. एका बाउलमध्ये ही चाट घेत आहे सर्व. आता त्यावर आपल्याला थोडासा टोमॅटो टाकायचा आहे, थोडासा कांदा टाकायचा आहे, थोडीशी मिरची जी आपण ठेवलेली आहे, कोथिंबीर ठेवलेली ती टाकायची वरून थोडीशी. हे बघा, आणि थोडीशी ग्रीन चटणी टाकत आहे पुदिन्याची त्यावर. हे बघा, थोडीशी इमलीची चटणी टाकत आहे त्यावर आणि थोडीशी शेव टाकत आहे बघा गार्निशिंगसाठी याच्यावर.
हे बघा किती छान होते. आणि त्यावर थोडंसं अगदी लिंबाचा रस टाकायचा आहे. एकदम मस्त होती लगे ही चाट. बघा किती छान होती, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, एवढी छान लगे. तयार आहे आपली झणझणीत आणि चटपटीत मटार चाट. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.